सांगलीवरून महाविकास आघाडीतलं वातावरण चांगलंच चिघळलंय. काँग्रेसनं सांगलीतल्या उमेदवारीचा मुद्दा प्रतिष्ठेचा केल्यामुळं ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमधले संबंध पणाला लागले. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं चंद्रहार पाटलांना पाठिंबा जाहीर केल्यामुळे काँग्रेस उमेदवार vishal patil यांनी बंडाची भाषा देखील सुरू केली आहे.
आम्ही 5 वर्ष परिश्रम घेतलेत, कष्ट घेतले, जनतेपर्यंत पोचलोय आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे उद्या चांगला दिवस आहे, उद्या गुढी उभारायची आहे, उद्या निर्णय होईल.
महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केलेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार candrahar patil यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
सांगलीमध्ये मशाल की विशाल याचा फैसला गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून candrahar patil सांगलीच्या आखाड्यात उतरलेत, पण काँग्रेसनं अद्यापही या जागेवरचा आपला दावा काही सोडलेला नाहीये. त्यामुळे उद्या मविआची पत्रकार परिषद होणार असून सांगलीमधून अधिकृत उमेदवार कोण असेल याची घोषणा केली जाणार आहे.
मी पुन्हा पुन्हा सांगतो की डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षासाठी शेवटपर्यंत लढतायत. आम्ही त्यांना ती जबाबदारी दिली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलं की आम्ही कुठेही तिकीट मागायला परस्पर जाणार नाही, काही प्रयत्न करणार नाही, त्याची गरज नाही. ही पूर्ण जबाबदारी ही विश्वजित कदमांनी त्यांच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि ह्यात ते अपयशी ठरतील असं मला वाटत नाही. आम्ही 5 वर्ष परिश्रम घेतलेत, कष्ट घेतले, जनतेपर्यंत पोचलोय आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे उद्या चांगला दिवस आहे, उद्या गुढी उभारायची आहे, उद्या निर्णय होईल.
vishal patil हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. प्रत्येकाची अपेक्षा अशा असते की आपण लढायला हवं, त्याच्यामुळे त्यांच्या भावनांचा आम्ही आदर करतो. पण शेवटी सांगलीमध्ये महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केलेला आहे. आम्ही तिथे 2 दिवस प्रचारात होतो. राष्ट्रवादी काँग्रेसनं सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार candrahar patil यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे आता vishal patil किंवा अन्य जे काँग्रेसचे प्रमुख लोक आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि काँग्रेसचे नेतेही चर्चा करतील.
सांगली लोकसभेच्या जागेवरून सुरू असलेला मविआतील वाद आता टोकाला गेलाय, कारण काँग्रेसकडून अडून बसलेल्या विशाल पाटलांनी या अप्रत्यक्षरित्या बंडखोरीचे संकेत दिलेत. कोणत्याही परिस्थितीत गुढी उभी करू असं स्पष्ट केलंय. त्यामुळे vishal patil नेमकी कोणती भूमिका घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय.
एवढं त्यांनी हे का मनावर लावून घेतलं? हा सांगलीचा विषय हा तुमच्या बंद खोलीत चालला पाहिजे होता, तो बाहेर आला म्हणून विश्वजित कदमांनी त्याला उलट उत्तर दिलं की ही जागा आमची आहे. आता हा निर्णय व्हायच्या आधी सांगलीत यायचं कारण काय? राज्यात निवडणूक लागलेली आहे, देशात राऊत साहेबांची मागणी आहे की त्यांनी बाहेर येऊन भाषणं करावीत, त्यातले 2-3 दिवस ह्या ठिकाणी का वाया घालवावे हे अजून आम्हाला कोडं सुटलेलं नाही आहे. तरी किंबहुना त्यांनी आता येऊन गेलेत, 2-3 दिवस त्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघितली आहे आणि त्यामुळे मला विश्वास वाटतो की त्यांना सुद्धा अंदाज हा आला असेल सांगलीची परिस्थिती काय आहे, सांगलीच्या जनतेला काय पाहिजे.
ह्या कुठल्याही गोष्टीचं काय मला त्यात पडायचं नाही. महत्त्वाची गोष्ट, मिरजमध्ये आदरणीय उद्धव साहेबांनी ज्यावेळेस माझा हात वर करून माझी उमेदवारी घोषणा केली त्यावेळी हा माझ्यासाठी उमेदवारी हा विषय संपलेला आहे. आता आम्ही प्रचाराच्या आघाडी घेतलेली आहे, जवळ 3 तालुके आमचे पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे मला उमेदवारी हा विषय संपलेला आहे आणि महाविकास आघाडीत कुठंतरी तिढा आहे किंवा काय असं मला वाटत नाही.
Sangli Lok Sabha मतदारसंघ 2009 पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र 2014च्या निवडणुकीत भाजपच्या संजय काका पाटलांनी बाजी मारत काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसनं ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडली होती. त्यामुळे गेल्या दोन लोकसभा निवडणुकांचा आधार घेत ठाकरेंची शिवसेना सांगलीसाठी आग्रही आहे. 2014ची लोकसभा, काँग्रेसचे प्रतीक पाटील विरुद्ध भाजपचे संजय काका पाटील अशी लढत. या लढतीत प्रतीक पाटलांचा पराभव तर संजय काका पाटलांची बाजी. 2019ची लोकसभा, भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे vishal patil अशी लढत. पुन्हा एकदा संजय काका पाटील विजयी.
त्या विषयाची चर्चा स्वतः आमचे दिल्लीचे जे प्रमुख आहेत ते करतायत आणि काही ना काही मार्ग ते काढणार आहेत. आता त्या बाबतीत आम्ही त्यांचे काय संदेश येतो आहे याची वाट पाहतो आहे.
तुमचं काही बोलणं झालंय दिल्लीतल्या नेत्यांशी?
हा, आम्ही तर म्हटलं की आम्ही आग्रही आहोत, कार्यकर्ते आग्रही आहेत आणि सांगली आहे, भिवंडी आहे, मुंबईतली एक जागा आहे, यावर विचार झाला पाहिजे आणि त्या जागा मिळाल्या पाहिजे काँग्रेसला.
प्रदेशाध्यक्ष काल म्हणाले की आम्ही यावर नक्की मार्ग काढू आणि टोकाची भूमिका कोणी घेऊ नये अशी भूमिका मांडलेली आहे. आता sanjay raut त्यांची भूमिका थोडी अडमेंट आहे किंवा ॲग्रेसिव्ह आहे, तर हे जरा आघाडीचा धर्म पाळताना थोडं सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या वादात सांगली लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहेत. अशातच प्रकाश शेंडगेंचा ओबीसी बहुजन पक्ष सुद्धा येथून मैदानात उतरणार आहे. खुद्द प्रकाश शेंडगे हे सांगली लोकसभेतून निवडणूक लढवणार आहेत आणि त्यातच vishal patil अपक्ष म्हणून उतरल्यास सांगलीची लढत चौरंगी होण्याची चिन्ह आहे. संजय काका पाटील भाजपा, candrahar patil ठाकरेंची शिवसेना, vishal patil अपक्ष, प्रकाश शेंडगे ओबीसी बहुजन पक्ष.
सांगलीच्या विकासाच्या मुद्द्यावरती मी माझी उमेदवारी जी आहे कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी सांगलीमध्ये आमचे वडील त्या ठिकाणी निवडून आले होते कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये, त्यांचे मंत्रीपण राहिलेले आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी जत मतदारसंघामध्ये आमदार होतो आणि त्या ठिकाणी दुष्काळी भागाचा जो आहे विकास कसा करायचा याचं बाळकडू आम्हाला वडिलांच्या पासूनच मिळालेलं आहे.
ठाकरेंची शिवसेना चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे घेण्याची शक्यता नाही हे जवळपास स्पष्ट आहे. तर दुसरीकडे काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंडखोरीची गुढी उभारण्याचे संकेत दिलेत. त्यामुळे मविआला गोड बातमी मिळणार की कडू हे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरच स्पष्ट होईल.
स्वप्नील पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.